आपल्यासोबत सदानंद शेट्टी होते खरं तर अजित पवार आल्यामुळे पुढचं जे संभाषण आहे ते होऊ शकलं नाही खरं तर त्यांच्या उपस्थितीमध्ये सदानंद शेट्टींचा जो तेंचा तेंचा पक्षप्रवेश आहे तो होणार आहे फक्त त्यांचाच नाही तर त्यांच्या पत्नी सुजाता शेट्टी ज्या देखील दहा वर्षांपासून नगरसेविका होत्या त्यांचा देखील यंदा अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे या दोघांसोबतच त्यांच्यासोबत असणारे जे कार्यकर्ते आहेत ते देखील मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश करणार आहेत त्यामुळे एकच

माझे मिसेस सौ सुजाता शेट्टी या आता नगरसेवक होत्या आता स्थानिक संस्था ही आमची आठवी वेळ आहे रडवायची मी आणि बहीण एकदा निवडून आलो मी तीन वेळा महानगरपालिकेत आलो दोन वेळा माझी पत्नी आली दोन वर्ष मला एक्स्टेन्शन मिळालं ह्या परिस्थितीमध्ये मी सुरुवातीला आलो जनता पार्टीतून मग काँग्रेस पक्षाने मला काँग्रेसमध्ये घेतलं पवारसाहेबांनी साहेबांनी नॅशनल गेमच्या मी स्थायी समितीचा अध्यक्ष होतो प्रामाणिकरित्या काम केलं विकासाचं काम केलं आणि भर फक्त विकासालाच दिलेली आहे दुसऱ्या कुठल्या राजकीय घट तरीचं राजकारण कधीही पडलं नाही पण प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी योगाने त्याचा आदरच केला आणि आता मी राष्ट्रवादी पक्षात नेतृत्व अजित दलांसह काम करण्यासाठी प्रवेश करत आहे प्रवेश विकासाचं कामासाठी दादा